सकाळी अगोदर माझं आवरून घेतलं, त्याच्यानंतर मला दीदीचा टिफिन बनवायचा होता आणि आज तिच्या टिफिनसाठी मला शाबूची खिचडी बनवायची होती. तसा तर आज कोणाचा उपवास नव्हता, पण तिला शाबूची खिचडी आवडते, त्यामुळे ती रात्री बोलली होती की मला उद्या टिफिनसाठी खिचडी बनव, म्हणून आज बनवायची होती. आणि तिला साधीच खिचडी आवडते, म्हणजे खिचडीमध्ये बटाटा टाकलेला नाही आवडत. फक्त कढईमध्ये तूप टाकायचं आणि त्याच्यामध्ये मिरची आणि भिजवलेला शाबू टाकायचा. नंतर त्याच्यामध्ये मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकून परतून घ्यायचं. खिचडी तयार होईपर्यंत मी पीठ मळून घेतलं चपातीसाठी. त्याच्यानंतर तिचा टिफिन पॅक केला, बॉटल पॅक केली. नंतर तिला उठून तिचा आवरून शाळेत पाठवायचं होतं आणि तिला उठवायचं, त्याच्यानंतर तिला आवरून शाळेत पाठवायचं, हा मोठा टास्कच असतो माझ्यासाठी, कारण ती खूप टाईमपास करते. रात्री लवकर झोपत नाही आणि सकाळी लवकर मग उठू वाटत नाही तिला. असो, तिचं आवरून तिला शाळेत पाठवलं. नंतर सगळी कामे उरकून घेतली आणि दुपारी थोडा वेळ होता म्हणून करंजी आणि शंकरपाळी बनवली. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.